घनसावंगी येथे आमदार हिकमतदादा उढाण यांना धनगर समाजाचे निवेदन. धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी मल्हारयोद्धा श्री दीपक भाऊ बोऱ्हाडे यांनी जालना येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज घनसावंगीचे आमदार श्री हिकमतदादा उढाण यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर धनगर बांधवांनी ढोल बजा आंदोलन केले. यावेळी आमदार उढाण यांनी उपस्थित धनगर बांधवांशी सविस्तर संवाद साधत सांगितले की, मी आधीपासूनच आपल्या मागणीला पाठिंबा दिला असून कायम आपल्यासोबत आहे. त्यांनी धनगर समाजाच्या निवेदनाचा स्वीकार करून आपल्या ठाम भूमिकेची पुनरुच्चार केला. आमदार उढाण म्हणाले की, धनगर समाज हा प्रामाणिक व कष्टाळू समाज असून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होणे काळाची गरज आहे. शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्यास समाज सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक क्षेत्रात प्रगती करेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तसेच मी स्वतः शेकडो समर्थकांसह जालना येथे जाऊन दीपक बोऱ्हाडे व त्यांच्या सहकाऱ्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. याशिवाय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्याबाबत लेखी विनंती केली आहे, असेही आमदार उढाण यांनी स्पष्ट केले. या आंदोलनाला पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रल्हाद नाईक, गजानन वायसे, रामेश्वर काळे, शिवाजी मदनुरे, संतोष खाडे, अर्जुन कोरडे, बंडूभाऊ सोनवणे, महेंद्र राऊत, परमेश्वर शेळके, तुकाराम मापारे, वैजनाथ वायसे आदींसह असंख्य समाजबांधवांचा उत्स्फूर्त सहभाग होता. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
दीपक भाऊचं आंदोलन सुरू, आवाज येतो ना? दीपक भाऊचं आंदोलन सुरू झालं त्यादिवशी त्या आंदोलनाला भेट देणारा मी पहिला आमदार. एक तासाच्या आत मी दीपक भाऊला भेटलो आणि त्यावेळेला दीपक भाऊच्या ज्या मागण्या आहेत किंवा आपल्या सकल धनगर समाजाच्या मागण्या आहेत त्याला त्याच दिवशी मी जाहीर पाठिंबा दिला. त्या दिवशी बोलताना मी असं सांगितलं की धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाचा जी आर काढू, पण ते झालं नाही. त्याला आता दहा वर्ष झाली. त्यामुळे समाज सातत्यानं बऱ्याच दिवसापासून ही मागणी करतोय की धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्या. या मागणीला मी जाहीर पाठिंबा दिला होता. भारतीय जनता पक्षाने असो किंवा आता आमच्या युतीनं असो, महायुतीनं असो, तो शब्द दिला होता तो तो पूर्ण करणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि तो त्यांनी पूर्ण करावा अशा प्रकारची विनंती मी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांनाही करणार आहे. ज्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी सकल धनगर समाजाची बैठक घेतली होती आणि हा प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी लावायचा याच्या याच्यासाठी एक I S ऑफिसरची समिती पण त्यांनी एक अपॉइंट केली होती. त्या समितीचा रिपोर्ट नंतर मग सरकार बदललं, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, तुम्हाला त्या सगळ्या माहिती आहेत, त्याच्यामुळे ते आता राहून गेलं. आणि आता खऱ्या अर्थानं दीपक भाऊनी हा प्रश्न ऐरणीवर आणलेला आहे. परवाही आम्ही, मी, पंकजाताई, गिरीश महाजन, आमचे सगळे जिल्ह्यातले पाचही आमदार, आम्ही सगळे मिळून उपोषण सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना विनंती केली होती की तुम्ही उपोषण सोडा. त्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचंही बोलणं आम्ही करून दिलं होतं. परंतु त्यावेळेला ते असं म्हणाले की तुमचा एक ड्राफ्ट येऊ द्या, ड्राफ्ट आल्यानंतर मग त्यात काही बदल करायचेत का हे आम्ही तुम्हाला सुचवू आणि ते आल्यानंतर मग आम्ही उपोषण सोडायचं किंवा नाही याचा विचार करू. त्याच्याप्रमाणे मग लगेचच आम्ही ड्राफ्ट मुख्यमंत्र्याकडून मागून घेतला आणि आम्ही तीन आमदारांनी, मी होतो, अर्जुनराव होते आणि कुचे साहेब होते, आम्ही तिन्ही आमदारांनी तो ड्राफ्ट दीपक भाऊला नेऊन दिला. त्यांनी त्याचं वाचन केलं आणि नंतर काही सूचना त्यांच्या होत्या, त्या सूचना तयार करून त्यांनी परत आम्ही त्या मुख्यमंत्र्यांना पाठवला होता. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही दोन्ही जण आपल्या मागण्यासाठी सकारात्मक आहे आणि आपण अशी आशा करू की या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा मिळेल. तुमची जी माझ्याकडून अपेक्षा आहे की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना बोलायला पाहिजे. मी मुंबईला गेल्याबरोबर त्या दोघांची भेट घेऊन त्या दोघांनाही बोलेल, विधानसभेमध्ये हा प्रश्न मांड मांडेल आणि आपल्या समाजाची जी मागणी आहे, आपल्या समाजाची जी मागणी आहे ती अतिशय रास्त अशा प्रकारची मागणी आहे. तुम्ही जी मागणी केली की आम्हाला एस टी एस टीमध्ये सात सात टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये आम्हाला हिस्सा नको, ते सोडून आमचं जे साडेतीन टक्के ती वेगळी कॅटेगरी करून आम्हाला द्या. त्याच्यामुळे ही मागणी मान्य करायला मला वाटतं की सरकारला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे एस टीमध्ये आरक्षण.